राम राम मंडळी, संध्याकाळचं लंडन कसं दिसतंय बघा. हे लंडनचं प्रकाशमय संध्याकाळ आहे. अतिशय सुंदर आणि सुशोभित असणारं लंडन. आणि थोड्याच वेळात तुम्हाला मी ब्रिज पण दाखवतो. जो ब्रिज लंडनचा फेमस आहे तो ब्रिज बघायला आपल्याला मिळतंय. हे बघा, ते आता ह्या टावरच्या पलीकडे आहे, पण असं नयनरम्य लाइटिंग आपल्याला बघायला मिळते. हे बघा, नयनरम्य लाइटिंग आपल्याला बघायला मिळते. खतरनाक, जबरदस्त, अप्रतिम, सुपर डुपर, शबास. संध्याकाळचं हे लंडन आहे. हे बघा, संध्याकाळचं लंडन बघा. हे सावकाश बघा. तुम्हाला मी अजून थोडंसं ते लंडनचं ब्रिज जे आहे ते दाखवतो. हे बघा कसं वाटतंय बघा संध्याकाळचं लंडन ब्रिज. हे असं आहे. हा ब्रिज ओपन होतो मध्ये. इथे बघा, इथे ते दिसते ना, ह्याचा हातात छोट्या चालल्यात बघा, तिथं ओपन होतो. खतरनाक व्ह्यू होता लंडन संध्याकाळचा. धन्यवाद, thank you.